भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज इथं या वर्षातील चौथा सत्संग संपन्न होतोय आणि त्यानिमित्ताने इथं स्थानापन्न झालेल्या आपल्या सर्वांच्या आनंदमयी, करुणामयी, प्रेममयी अशा आपल्या गुरुतुल्य श्री राधामाई, त्याचप्रमाणे अगदी थोड्याच कालावधीत आपल्यात एकरूप झालेल्या अगदी खूपच छोट्याशा आहेत त्या आपल्यापेक्षा अशा कृष्णमयी दिदी, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे सर्व साधक बंधू आणि भगिनी, आज आपण इथं हा सत्संग साजरा करतोय. खरं तर सत्संग म्हणजे काय, तर जिथे चार भक्त एकत्र येतात आणि देवाचं गुणगान करतात, योग्य अयोग्य काय, सत्य असत्य काय, जिथे देवाची चर्चा चाललेली असते, जिथं सत्य काय हे शोधायचा प्रयत्न केलेला असतो. खरं तर असं ठिकाण तर ते तीर्थक्षेत्राहून पण कमी नाही. आज असा हा योग आपल्याला आपली प्रिय साधक भगिनी कौशल्यानं घडवून आणून दिलेला आहे. खरं तर आज आद्रा नक्षत्र आहे आणि आद्रा नक्षत्रावर ओंकार साधना हा म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यात सत्संग आयोजन म्हणजे त्रिवेणी संगमच झालेला आहे. आता याचं इतकं वर्णन मी काही तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु आजची ही ओंकार साधना जी आपण काही 5 मिनटं, 10 मिनटं, अर्धा तास, तास जे काही आजच्या ह्या नक्षत्रावर करू ती अखंड फलदायी आहे. यानं आपल्या सगळ्याच म्हणजे ज्या काही तुमच्या आधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक जे काही त्रास असतील तेच त्यातून यातून आपली सुटका होणार आहे. तर आज इथं आपण ओंकार साधना केली म्हणजे नामजपच केलेला आहे. आपल्याला दुःखातून आपली सुटका करून जर घ्यायची असेल, आपण आलोय म्हणजे काही दुःख भोगायला आलेलो नाही या पृथ्वी तलावर. कोण असं आहे की त्याला वाटतं की मी दुःखी असावं? एकच कुंती माता होती आणि तिनं भगवान श्रीकृष्णाकडं दुःख मागितलं होतं. बाकी आपल्या कुणाला दुःख नकोय.
आणि खऱ्या अर्थाने कृष्णाला सुद्धा, भगवान श्रीकृष्णसुद्धा काय म्हणतात, आनंददायी जीवन जगलं पाहिजे. तर ह्या दुःखातून जर आपल्याला आपली सोडवणूक करून घ्यायची असेल तर नामस्मरणाला पर्याय नाही. अखंड नामस्मरण केलं पाहिजे. हे नामस्मरण आपल्याला आपल्या गुरुमाईंनी म्हणजे राधामाईंनी सांगितलेच त्या दिवशी, तुम्हाला जे वाटेल, जो देव आराध्य दैवत आहे तुमचं, ते तुम्ही करा, शेवटी ते त्याच्यापर्यंतच पोहोचणार आहे. तर हे नामस्मरण कसं करायचं आहे आपण? अखंड म्हणजे रात्रंदिवस करायचं आहे. त्या म्हणजे त्याला काळ वेळेचं बंधन नाही. हरिपाठात आपण ते पाहतो की काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. तर हे नामस्मरण ह्याला कशाचंही बंधन नाही, काळ वेळ म्हणजे काहीच बंधन नाही त्याला, कधीही तुम्ही तिन्ही काळी ते घेऊ शकता. तर हे नामस्मरण जेव्हा तुम्ही रात्रंदिवस कराल त्यावेळेस एक वर्षात तो जप किती होणार आहे? 1 कोटी. आणि मग असे 12 कोटी जप होण्यासाठी 12 वर्ष लागणार आहेत. आणि 12 वर्षात मग तुमचं सगळं मागचं जे काही कर्मबंधन आहेत, जी दुःख आहेत, ती सगळी निरसली जाणार आहेत किंवा ती सगळी दूर होणार आहेत. आणि अशा ह्या नामस्मरणाला कुठलाही पर्याय नाही. आता इथं आपण जास्त करून संख्येने स्त्रीवर्ग आहे, त्यात काही आता कृष्णामाई दिदीसारख्या आणि अशा लहान वयातल्या पण आहेत, त्या पण दृष्टीनं मी सांगते की त्याला कशाचंही बंधन नाही. एरवी उपासना करण्यासाठी आपल्याला म्हणजे शुचिता म्हणजे पवित्रता पाळावी लागते, अंघोळ करणे वगैरे सगळं हे पाळावं लागतं. आता मी जास्त काही सांगत नाही, परंतु नाम घ्यायला कुठलंही म्हणजे काही तुम्हाला शुचिर्भूतता पाळायची गरज नाही. तुम्ही त्या अवधीतसुद्धा हे नामस्मरण तर जास्त वेगानं केलं पाहिजे, इतकी ह्या नामाला म्हणजे महत्त्व आहे. तेव्हाच एक वर्षात 1 कोटी जन्म, 1 कोटी तुमचा जप पूर्ण होईल. तर असा ज्यावेळेस 12 कोटी तुमचा जप पूर्ण होईल त्यावेळेस तुमचे आपोआप सगळी दुःख नाहीशीच झालेली असणार आहेत. आता तुम्हाला माहिती आहे आपण सध्या कलियुगात आहोत. या कलियुगात जन्म घेण्याकरता दोन प्रकारचे आत्मे अगदी असुसलेले असतात. एक अतिशय पापी आत्मे इथं जन्माला आलेले आहेत कलियुगात, आणि एक अतिशय पवित्र. आता आपण याचा अनुभव घेतलाय की आपण माध्यमातून पाहतो नेहमी, आता सगळीकडं म्हणजे माध्यमं भरपूर आहेत, TV आहे, रेडिओ आहे, मोबाईल्स आहेत, की आपण पाहतो की आपण विचार करू शकत नाहीत की ही घटना कशी काय घडली, हैवान आहेत काय. त्याचप्रमाणे माणसाला इतका म्हणजे असा लोभ असतो की अगदी म्हणजे इतकं म्हणजे धनाचा लोभ असतो, कितीही साठवायचं. तर मग हे जे पापी आत्मे असतात ते इथे जन्म घेतात, परंतु त्यांना तो मार्ग सापडत नाही नामस्मरणाचा, किंवा ते इकडे ओढले जात नाहीत. मग ते काय करतात तर आणखीन अनंत पुढच्या जन्मासाठी ते जणू काही तिथं ॲडव्हान्स बुकिंगच करून ठेवतात की आम्ही पुढच्या अनेक जन्मामध्ये नरकातच राहू, आणि म्हणून ते इथं पापच करत असतात, त्यांना हा मार्ग सुधरत नाही. आणि जे पवित्र आत्मे आहेत ते काय करतात तर ते इथे येऊन ही साधना पूर्ण करतात. त्याला पण एक महत्त्व आहे. आता तुम्हाला 12 कोटी जप पूर्ण करायचा आहे तर किती वर्ष लागेल? एक तप म्हणजे 12 वर्ष लागेल, हे कलियुगात. परंतु ते जर तुम्ही सत्ययुगात जर असता तर 44,000 वर्ष लागली असते. म्हणजे कलियुग आपल्या उद्धाराकरता आहे. कलियुग हे कशाकरता आहे? आपल्या. आणि उद्धार आपला कशाने होणार आहे तर नामस्मरणाने होणार आहे. आणि त्यासाठी काही बंधन आहे का? काही बंधन नाही आहे. बसता उठता दळिता कांडीना तुझं गाईन मी अनंता, हे आपण ऐकले, म्हणजे ते फक्त ऐकतोय आणि सोडून देतोय, पण तोंडात काही येतंय का आपल्या नामस्मरण? तर ते येण्यासाठी इथं आपण सत्संगात यायचंय. सत्संगातील उपस्थिती ही त्यासाठी आहे की आपण त्यासाठीच इथं येऊन आपल्या उपस्थितीनं हे विस्मरण होऊ द्यायचं नाही, नामस्मरणाचं विस्मरण होऊ द्यायचं नाही. आणखीन सत्संगात येऊन आपण काय शिकायचं आहे? आता तुम्ही पहा, कृष्णमयी दिदीला पाहून तुम्हाला पण म्हणजे असं मला तर पहिल्या दिवशी वाटलं असेल की इतकी सुंदर गोड मुलगी, अगदी आता ह्या वयात ह्या मुली, मला माहीत आहे आता माझं सगळं त्यातच आहे, 10वीपर्यंतच्या मुली असतात माझ्याकडं, की त्यांचं काय चाललेलं असतं. आणि अशी ही गोड मुलगी इथे येऊन राधाकृष्णाची फुगडी काय शिकते, आपल्यात येऊन ते अगदी अशा वयाच्या मुली आपल्यात मिक्सअप होत नाहीत. ती आज एवढी एकरूप आपल्यात झालेली आहे की खरंच मला तिचं कौतुक वाटतं की तिच्याकडून काहीतरी घेण्याचं. आता मला आरोतुरं पण बोलावंसं वाटत नाही की इतकं अगाध ज्ञान आहे आणि ही तोंडावर केलेली स्तुती आहे, जे आपुलिया बळे नाही मी बोलत असता तर माझा हा सत्संग मी बोलणार म्हणजे असं काही नव्हतंच. आत्ता मला इथे येऊन गुरुंनी आज्ञा दिली आणि जे काही आता बोललं जाईल ते त्याच्यात इच्छेनं असणार आहे. तर मी काही इथं कुणाची स्तुती करत नाही, जे मला वाटतंय ते तुम्हाला पण वाटत असेल की पहा इतके तुमच्या पण मुली असतील, तुमच्या पण नाती असतील, त्या अशा आहेत का? आपण ह्याचाच विचार करूया. तर सगळ्यांसाठी असं हे घेण्यासारखं आहे की इतक्या लहान वयात आपण अजून आपल्या इच्छा मारू शकतो का? अजून एखादीची <laughs> असं काही पाहिलं की असं वाटतं की ते आपल्याला असावं. <laughs> नाही नाही, असं काही पाहिलं की असं आता तो कसा आहे मानव जन्म आहे असं, पण आज हे एवढं सगळं संसार सुख हे काही डोक्यात नाही, फक्त एक श्रीकृष्ण कृष्णमयी कृष्णमय झालेले आहेत त्या.
तर सत्संगात येऊन आपण हे पण काही शिकण्यासारखं आहे की आज आपलं वय काय, आज आपण येऊन इथं काय करतोय आणि आज ही इतक्या वयात म्हणजे त्यांच्यावर त्यांच्या गुरुनीच कृपा केलेली, गुरुकृपेशिवाय काहीच म्हणजे इथं साध्य होत नाही. आणि तिथं तर त्यांच्या मातोश्रीच आहेत. मातोश्री असलं म्हणून काय झालं, आपली मुलं आपले ऐकतात का? <laughs> नाहीत ऐकत. अहो, त्यासाठी खूपच साधना पाहिजे, तेव्हाच ती मुलं ऐकतात आपली. तर अशा ह्या कृष्णमयी दिदींचा संघ आपल्याला घडतो इथं येऊन. आज इथं मला असं एवढंच नामस्मरणाविषयी सांगायचं आहे की आपण करूया, आपण आता अजून वेळ गेलेली नाही, देर आहे दुरुस्त आहे. आता माझं इतकं वय झालं आहे ना, आता काय होणार आहे, नाही. तुम्ही जेवढ्या उत्कंठेनं आत्ता साधना करा बसल्या बसल्या, तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आजची ही सत्संगाची माझी गुरुसेवा मी माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करते.